दिग्रस नगरपरिषद निवडणूक शांततेत उत्साहपूर्ण मतदान, महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग. दुपारी तीन वाजेपर्यंत मतदानाचा आकडा चाळीस टक्क्यांच्या जवळ. दिग्रस नगरपरिषद निवडणुकीत सोमवारपासून मतदानाची प्रक्रिया शांततेत व सुयोग्य पद्धतीने सुरू आहे. सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांकडे मोठ्या प्रमाणात उत्साहाने धाव घेत दुपारी तीन वाजेपर्यंत मतदानाचा टक्का सुमारे चाळीस टक्क्यांवर पोहोचला होता. मतदान प्रक्रियेदरम्यान पोलिसांनी तसेच प्रशासनाने काटेकोर बंदोबस्त ठेवला आहे. शहरातील सर्व मतदान केंद्रांवर सुरक्षा व्यवस्था तैनात ठेवून सुरळीत मतदानाची काळजी घेण्यात आली. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षा यंत्रणा सतर्क होती. विशेष म्हणजे महिलांनी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडत मतदानात सक्रिय सहभाग नोंदवला. सकाळपासून अनेक केंद्रांवर महिलांची विशेष गर्दी पाहायला मिळाली. एकूणच शांततेत आणि उत्साहात दिग्रस शहरात मतदानाची प्रक्रिया सुरू असून उर्वरित वेळेत मतदानाचा टक्का आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Seven T V news, Yavatmal.